अहमदाबाद येथे होणाऱ्या 99व्या एशियन अक्वॅटिक चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी सोलापुरातील तीन खेळाडूंची निवड करण्यात आली आहे.
11व्या ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत सोलापूरच्या तीन खेळाडूंची निवड झाली आहे. अहमदाबाद येथील दिनांक 28 ते 5 ऑक्टोबर 2025 रोजी वीर सावरकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स इथं सुरू असलेल्या 11व्या एशियन ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत डायव्हिंग या प्रकारात सोलापूर इथल्या तीन खेळाडूंची निवड झाली आहे. ओम अवस्थी, श्रुतिका श्रीराम आणि श्रावणी सूर्यवंशी हे भारताचं प्रतिनिधित्व म्हणून या स्पर्धेत सहभाग घेत आहेत. ओम अवस्थी यांची हायबोर्डमध्ये निवड झाली असून श्रुतिका श्रीराम यांची 1 मीटर स्प्रिंगबोर्ड आणि 3 मीटर स्प्रिंगबोर्ड आणि 3 मीटर स्प्रिंगबोर्ड सिंक्रोनाइज्डमध्ये निवड झाली आहे. तर श्रावणी सूर्यवंशी यांची 3 मीटर स्प्रिंगबोर्ड व हायबोर्ड आणि 3 मीटर स्प्रिंगबोर्ड सिंक्रोनाइज्ड आणि हायबोर्ड सिंक्रोनाइज्डमध्ये निवड झाली आहे. दरम्यान या खेळाडूंना सोलापूरचे प्रशिक्षक मनीष भावसार, श्रीकांत शेटे, हरीश अनलदास यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. सर्व खेळाडू आणि प्रशिक्षक यांना सोलापूर जिल्हा हौशी जलतरण संघटनेतर्फे अध्यक्ष सुदेश देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सोलापूर महानगरपालिका यांच्या सहकार्यानं खेळाडूंना रोज सायंकाळी 5 ते 8 या वेळेत सर्वांसाठी वेळ दिल्यानं महानगरपालिकेच्या सहकार्यामुळे देखील हे खेळाडू डायव्हिंग या क्रीडा स्पर्धेत लढू शकले आहेत.